मागच्या महिन्यात बदलापूर हत्या प्रकरण खूप मोठ्या प्रमाणात गाजलं. यातील आरोपी अक्षय शिंदेला अटक झाल्यानंतर त्याला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली होती. परंतु त्याच्या विरुद्ध खटला सुरू असतानाच 23 सप्टेंबरला संध्याकाळी त्याचा मृत्यू झाल्याचे समजले. अक्षय शिंदेने पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळेच स्वतःच्या संरक्षणासाठी पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार केला आणि त्यामध्येच अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. पण यामुळे राज्याचं राजकारण कुठेतरी तापलेलं दिसून येत आहे. विरोधकांचं म्हणणं आहे की इतर आरोपींना वाचवण्यासाठी हे एन्काउंटर करण्यात आलेलं आहे. पण अक्षय शिंदेचं एन्काउंटर नेमकं झालं कसं, त्याच्यावर काय काय आरोप होते, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांचं यावर काय म्हणणं आहे, विरोधकांचं यावर काय म्हणणं आहे आणि याचा लीगल प्रॉस्पेक्टिव्ह काय आहे तो आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. Hey everyone, welcome back to my channel. मी आहे नेहा आणि तुम्ही बघताय थिंक लॉफुल. मिळालेल्या माहितीनुसार बदलापूर प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा ताबा बदलापूर पोलिसांकडेच होता. त्याच्या पत्नीने त्याच्या विरुद्ध दाखल केलेल्या गुन्ह्यांमुळे बदलापूर पोलीस 23 सप्टेंबरला संध्याकाळी तळोदा कारागृहात त्याला अटक करण्यासाठी गेले. तेथून ते सुमारे 5:30च्या दरम्यान निघाले आणि 6:30 वाजता जवळपास ते भुमरा बायपासवर होते आणि तिथेच अक्षय शिंदेने त्यांच्याकडनं त्यांची रिव्हॉल्वर हिसकावून हवेत गोळीबार केला आणि एपीआय निलेश बोळे यांच्यावरती 2 गोळ्या झाडल्या. यातली एक गोळी एपीआय मोरे यांच्या पायाला लागली आणि ते जखमी झाले. त्यानंतर तिथे सोबत असलेले पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी स्वरक्षणासाठी अक्षय शिंदेवरती गोळ्या झाडल्या. त्यातली एक गोळी अक्षय शिंदेच्या डोक्याला आणि एक गोळी अक्षय शिंदेच्या शरीराला लागण्याचे समजले आहे. त्यानंतर अक्षय शिंदेला तळोदा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथील डॉक्टरांनी तो मृत झाल्याचे घोषित केले. त्याचबरोबर एपीआय मोरेंना देखील तळोदा रुग्णालयातनं ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्याचे समजले आहे. या अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवरती सरकारच्या देखील प्रतिक्रिया येत आहेत. यावर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे म्हणाले, बदलापूर प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेवर त्याच्या पहिल्या पत्नीने अत्याचाराचे आरोप केले होते. त्यामुळे त्याला पोलीस तपासण्यासाठी घेऊन जात असताना त्याने पोलिसांची बंदूक घेऊन पोलिसांवर फायरिंग केली. त्यामध्ये एपीआय निलेश मोरे जखमी झाल्याचे समजते. अन्य पोलीस देखील जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. त्यामुळे सेल्फ प्रोटेक्शन मध्ये पोलिसांनी बचावासाठी गोळीबार केला. उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री devendra fadnavis यावर म्हणतात, आरोपीच्या पत्नीने त्याच्यावर तक्रार केली होती. त्याच्या आधारावर आरोपीला चौकशीसाठी बदलापूर पोलीस स्टेशनमध्ये नेलं जात होतं आणि त्यामध्येच पहिल्यांदाच पोलिसांची बंदूक हिसकावून गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे संरक्षणासाठी पोलिसांनी गोळीबार केला. त्यात बहुधा त्या आरोपीचा मृत्यू झाला असावा. काहीही ठरवून केलेलं नाही. या घटनेची चौकशी केली जाईल.
पण यावर विरोधी पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांचं असं म्हणणं आहे की अक्षय शिंदे याने गोळी नेमकी कशी झाडली? आरोपी अक्षय पोलिसांच्या ताब्यात असताना त्याचे हात बांधले नव्हते का? त्याच्या हातात हातकडी नव्हती बांधली का? त्याला बंदूक कशी काय मिळाली? पोलीस इतके बेसावध कसे असू शकतात? बदलापूर प्रकरणात एकीकडे संस्थाचालक बीजेपीशी संबंधित असताना संस्थाचालकावर कारवाई होत नाही, हे कितपत योग्य आहे? बदलापूर प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवर आमचा पहिल्यापासूनच विश्वास नाही. आमची मागणी आहे आता या प्रकरणाची न्यायिक चौकशी झालीच पाहिजे. ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे म्हणतात, बदलापूर घटनेशी संबंधित असणारा आपटे जो संस्थाचालक आहे तो अजूनही का फरार आहे? त्याला का अटक झाली नाही? अक्षय शिंदेच्या आई आणि भावाचे जे स्टेटमेंट दिलं त्याकडे का दुर्लक्ष होतंय? या सगळ्या गोष्टींचा विचार करता हे प्रकरण आहे तिथे दाबण्यासाठी, त्याचा आवाज बंद करण्यासाठी आणि या प्रकरणातील अजून धागेदोरे बाहेर येऊ नये म्हणून हे करण्यात आलंय का? त्याचं Encounter झालंय की मर्डर झालंय? कायद्याची प्रोसेस यात फॉलो नाही झाली. या प्रकरणातील पोलीस निलंबित झाले पाहिजे, सीबीआय चौकशी झालीच पाहिजे आणि या प्रकरणातील संबंधित सगळ्यांची नार्को टेस्ट झाली पाहिजे. कारण बदलापूर प्रकरणात पोलिसांची भूमिका आधीपासूनच संशयास्पद होती. विरोधकांच्या प्रतिक्रियेवर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे म्हणाले, जेव्हा त्या चिमुकलीवर अत्याचार झाला तेव्हा सगळ्यांचं म्हणणं होतं की अक्षय शिंदेला फाशीची शिक्षा व्हावी आणि आता त्याची बाजू घेतली जात आहे, हे आपल्यासाठी खूप मोठं दुर्दैव आहे. यात लीगल प्रॉस्पेक्टिव्ह काय आहे? पोलिसांनी त्यांच्या सेल्फ डिफेन्समध्ये आरोपी अक्षय शिंदेवरती गोळीबार केला, पण आरोपी अक्षय शिंदेने पोलिसांवर त्यांचीच रिव्हॉल्वर घेऊन हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आता यामध्ये ज्युडिशियल इन्क्वायरी व्हायला पाहिजे का? त्याचबरोबर SIT म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम ही सरकारने स्थापन केली पाहिजे का? तसंच बॉम्बे हायकोर्ट देखील यामध्ये सुमोटो ऍक्शन घेऊ शकतं. पण यामध्ये विरोधकांचं असं म्हणणं आहे की पोलिसांचं निग्लिजन्स होतं. जेव्हा ते आरोपीला पोलीस स्टेशनला आणत होते त्यांनी आरोपीचे हात बांधले नव्हते का? त्याला हातकडी लावली नव्हती का? त्याने त्यांचीच रिव्हॉल्वर घेऊन कसं काय हल्ला केला? तसंच हा Encounter नसून कोल्ड ब्लडेड मर्डर आहे असं देखील विरोधकांचं म्हणणं आहे. मागच्या काही दिवसात अक्षय शिंदे खूप चर्चेत आला. त्याचं कारण म्हणजे त्याची झालेली ओळख परेड आणि त्याच्या पत्नीने त्याच्यावर केलेले आरोप. त्याची ओळख परेड झाली त्यावेळेस त्या दोन्ही चिमुरड्या मुलींनी हाच तो काठीवाला दादा आहे असे म्हणून त्याला ओळखले होते. ओळख परेडच्या वेळेस एक विशिष्ट प्रकारच्या काचचा वापर केला होता की जेणेकरून अक्षय शिंदेला त्या मुली दिसत नव्हत्या, पण त्या मुलींना अक्षय शिंदे हा दिसत होता. त्यानंतर त्या अक्षय शिंदेच्या एका पत्नीने देखील त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आणि त्यामुळेच लीगल एक्सपर्ट्सचं असं म्हणणं होतं की याच्या विरुद्ध अजून कलम लागू शकतात आणि याला जास्तीत जास्त शिक्षा होऊ शकते. पण चौकशीसाठी आणतानाच अक्षय शिंदेचं Encounter झालं आणि यावरच अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी काही प्रतिक्रिया दिली आहे.
आम्ही दुपारी त्याला भेटायला गेलो होतो. 3 वाजता सांगितलं आणि 3:30 वाजता आमची भेट झाली. चार्जशीट आली आहे असं अक्षयने आम्हाला सांगितलं. त्याने आम्हाला विचारलं की मला केव्हा सोडतील. मी त्याला सांगितलं की 1 महिना थांब. अक्षयला कोणीतरी चिठ्ठी लिहून दिली होती, ती त्याच्या खिशातच होती. तो दाखवत होता, मात्र आम्हाला काही दिसलं नाही. इकडच्या मुलांनीच ती दिली असं त्याने आम्हाला सांगितलं होतं. अर्धवट शाळा शिकला असल्याने त्याला ती काही वाचता आली नाही. 3 वेळा आम्ही भेटलो होतो. त्याने आम्हाला सांगितलं होतं की हा गुन्हा मी केलेला नाही, मी त्या मुलींना बोटही लावला नाही असे त्याने आम्हाला सांगितले होते. तळोजा जेलमध्ये गेल्या सोमवारी पोलिसांनी भरपूर मारलं असं अक्षयने सांगितलं. आम्ही त्याला विचारलं कसं आहेस, जेवण देतात का विचारलं. पोलिसांनी पायाला मारलं, बोट फोडल्याचे त्याने सांगितले होते. त्याला कपडे नेले होते ते देखील त्याला देता आले नाही. आम्ही सांगितलं की चिठ्ठी देऊन टाक, कोणीतरी तुला फसवत असेल असं त्याचे आईवडील माध्यमांशी बोलताना म्हणाले. आमचा मुलगा खूप भोळा आहे, तो असं काही करूच शकत नाही, हे नक्कीच दुसरं कोणी केलेलं आहे. आमच्या मुलाला साधा फटाका फोडायची देखील भीती वाटते, तर तो गोळी चालवणं हे तर शक्यच नाही. आमच्या मुलासारखं आम्हाला देखील मारून टाका असं Encounter नंतर अक्षय शिंदेचे आई वडील म्हणाले. हे Encounter होतं की मर्डर याबद्दल विरोधकांच्या मनात शंकाच आहे. ह्या प्रकरणानंतर घटनेची चौकशी व्हावी अशी मागणी देखील होत आहे. तसंच बदलापूरचे लोक फटाके फोडून आनंद साजरा करत आहेत. यामध्ये अजून पुढे काय होईल हे बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.